लग्नाच्या दहा दिवस आधी घरात लग्न नाही, प्रेते होते आणि आरोपी म्हणतो मला पाच लोकांनी मारलं. Solapur जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील रामहिंगणे गावात एका जावयाने सासरचं घर रक्ताने भिजवलं आणि हे सगळं फक्त एकतर्फी संतापातून घडलं. आता तुम्ही म्हणाल का बरं जावयाला एवढा राग आला, तर ऐका. मंगेश देवीदास सलगर यांचं लग्न रामहिंगणे येथील निशा मासाळसोबत चार वर्षांपूर्वी झालं. दोन वर्षांपर्यंत सगळं ठीक, मग सुरू झाला वादांचा महासंग्राम. पती मंगेशने पैशांवरून आणि किरकोळ गोष्टींवरून निशाचा मानसिक छळ सुरू केला. शेवटी निशा माहेरी गेली आणि तब्बल अडीच ते तीन वर्षांपासून सासरी परत गेलीच नाही. निशा यांनी पोटगीसाठी न्यायालयात दावा दाखल केला, पण मंगेशला हे अजिबात रुचलं नाही. तसेच आईवडिलांनीसुद्धा निशाला नांदवायला पाठवलं नाही आणि वाद हा वाढतच गेला. त्यांचा दोन वर्षांचा मुलगा मानस सध्या वडिलांकडेच असतो. आणि मग काय, लग्न ठरलंच होतं घरात, पण मेव्हण्याचं सहा मे रोजी मोठ्या मेव्हण्याचं लग्न होतं आणि त्याच्या दहा दिवस आधीच जावाई साहेबांनी हल्ला करून कहर केला. Mangesh सलगर सकाळी गेला आणि पोर्चमध्ये झोपलेल्या सासऱ्यावर म्हणजेच bapurao masal यांच्यावर चाकूने सापासप वार केले. तोंडावर, अंगावर, पायावर वार झाल्याने डायरेक्ट त्यांचा थेट मृत्यू झाला. सासू आणि मेहुणा Abhishek masal वाचवायला आले, त्यांच्यावरही हल्ला करण्यात आला आणि वर पोलिसांना फोन केला की माझ्यावर पाच सहा जणांनी हल्ला केलाय, मला वाचवा. स्वतःला जखमी करून पोलिसांना गुंगारा देण्याचा प्रयत्न या जावई साहेबांनी केलेला होता. मोहोळ पोलीस ठाण्याचे अधिकारी हेमंत शेडगे आणि संकेत देवळेकर घटनास्थळी दाखल झाले. फॉरेन्सिक टीमने तपास सुरू केला आणि मंगेशने पुढे कबुलीसुद्धा दिली. हो, मीच केलंय, कारण मी चिडलो होतो. ह्याला म्हणतात चिडलो म्हणून चाकू चालवलं. डोकं थोडं Netflix मोडमध्ये गेलं की असंच होतं. आता लग्न काही झालं नाही, पण जेलमध्ये सासूरवाडा वॉर्ड मिळणार हे पक्कं. Banva Banvi या आपल्या चॅनलवर आपण राजकारण, गुन्हेगारी आणि नाट्यपूर्ण घटनांना विनोदी झाक दिल्याशिवाय सोडत नाही. त्यामुळे लाईक करा, शेअर करा आणि Banva Banvi सबस्क्राईब चॅनल करायचं आहे, कारण आम्ही सांगतो सत्य, पण हेही हसवून सांगितलं तर लक्षात राहतं.